मम्मी, आज काय स्पेशल?
ताजी ताजी मुल्याची भाजी.
मुल्याची भाजी मी नाही खाणार.
तेच मुल्याची भाजी नाही काय, त्यात मी कोलबी पण टाकणार आहे. मग झाली मी स्पेशल वाली मुल्याची भाजी.
आईला मजा आहे मग.
तुझीच मजा आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कोलबी घातलेली मुल्याची भाजी. सर्वात आधी मुला शाप धुवून घ्या आणि त्याला बारीक चिरून घ्या. या भाजीसाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे कांदा, टोमॅटो, मिरची, मीठ, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, हळद आणि ओलं खोबरं. चुलीवरच्या आगीवर पातेलं गरम करून घ्या. त्यामध्ये तेल टाकून कांदा, टोमॅटो, मिरची 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्या. त्यानंतर हळद आणि कोलबीचे सोडे टाकून लसणासोबत शिजवून घ्या. कोलबी मस्त शिजली पाहिजे हो. आता त्यात मुला टाका. मुळा व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्यामध्ये मीठ आणि खोबरं टाका. भाजी 10 मिनिटं शिजल्यावर भाकरी गरम करून सर्व करा. आमच्या अंगी जेव्हा बारकी पोरा पालेभाजी खात नाही नी, तेव्हा मी असाच भाजीमध्ये मावरा टाकता. हेच लाईक आणि फॉलो करा.